जीवनाचा घाट उभा, जीवनाचा घाट उभा पार कराया.
तो सैनिक बेडवरती पडून एकच गोष्ट बोलत होता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ए मागापासून बघतोय, काय चाललंय तुझं? काय करतेस ती? कसली मूर्ती आहे ती? स्वामी समर्थाची? उचल उचल ती मूर्ती, माझ्या घरामध्ये ठेवू नको, फेकून दे तिकडे पाण्यामध्ये. तुला कोणी सांगतं असलं वेड्यासारखं धंदे करायला? कोणी दिली तुला ती मूर्ती? ती मूर्ती मला पुन्हा दिसता कामा नये बरं का. उचल ती माझ्या घरामधून, फेकून दे तिकडं, तिकडं पाण्यामध्ये फेकून दे, विसर्जित कर तिला पाण्यामध्ये. परत मला ती मूर्ती दिसता कामा नये. काय तुझं वेड्यासारखं असतं? नमस्कार मंडळी, हे जे शब्द होते ना, हे शब्द आहेत एका फौजीचे, एका आर्मी जवानाचे. देवाला न मानणारा एक भारतीय सैन्य दलामधला एक सैनिक आणि त्यानं त्याच्या घरामध्ये आपल्या बायकोला एका मूर्तीची पूजा करताना बघितलं आणि सांगितलं, कसली मूर्ती आहे ही स्वामी समर्थाची? ती मूर्ती अजिबात माझ्या घरामध्ये चालणार नाही. जा फेकून दे तिकडे कुठेतरी, पाण्यामध्ये नेऊन ती फेकून दे तिकडे, त्या पाण्याच्या डोहामध्ये ती मूर्ती विसर्जित कर. अजिबात ती मूर्ती मला घरामध्ये चालणार नाही. मंडळी, हाच तो एक भारतीय सैन्य दलामधला एक नास्तिक जवान, एक नास्तिक सैनिक, म्हणजे देवाला न मानणारा एक सैनिक आणि त्याच्यासोबत घडलेला अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक दिव्य असा चमत्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग सांगायला तुम्हाला सुरुवात करतो. मंडळी, या त्रिभुवनामध्ये काही लोक नास्तिक असतात, काही लोक आस्तिक असतात. परंतु असं नाही की जी लोक नास्तिक असतात त्यांची कर्म वाईट असतात, अजिबात नाही. मंडळी, हाच एक आर्मी जवान, एक भारतीय सैन्य दलामधला असणारा एक सैनिक आणि हाही देश सेवा करणारा एक माणूस, त्या देशासाठी सर्वस्व त्यागायला तयार असणारा तो सैनिक स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून सीमेवरती गस्त घालणारा एक सैनिक. आणि होय मंडळी, पुढच्या भागामध्ये तुम्हाला अशी एक स्टोरी मी सांगणार आहे की एक सैनिक आपल्या देशामधला असा आहे की त्या सैनिकाला वीरमरण आलं, परंतु मेल्यानंतर सुद्धा तो सैनिक, तो जवान आजही भारत चीनच्या बॉर्डरवरती गस्त घालत आहे. होय मंडळी, तुम्ही म्हणाल हे सगळं कसं काय शक्य आहे? तर हे सगळं काही शक्य आहे. शरीर मरता है पर आत्मा नाही. तुम्ही ऐकलेलं असेल, माणूस मेला तरी त्याचा आत्मा मात्र जिवंत राहतो. आणि आज एका आर्मी जवानाचा, एका भारतीय सैन्य दलामधल्या जवानाचा आत्मा तो सैनिक मेल्यानंतरही सीमेवरती गस्त घालत आहे आणि ती स्टोरी तुम्हाला पुढच्या एखाद्या भागामध्ये सांगेन. तर चला मंडळी, आजच्या या सैनिकाची गोष्ट तुम्हाला सांगतो की हा देवाला न मानणारा जवान, देवाला न मानणारा सैनिक, त्यानं घरामध्ये आपल्या बायकोला कुठल्या तरी मूर्तीची पूजा करताना बघितलं आणि सांगितलं, ती मूर्ती माझ्या घरामध्ये चालणार नाही, ती उद्याच्या उद्या नेऊन पाण्याच्या डोहामध्ये ती मूर्ती विसर्जित कर. मंडळी, नंतर त्याच्यासोबत घडला स्वामी समर्थ महाराजांचा एक दिव्य असा चमत्कार आणि तो प्रसंग लगेच आता तुम्हाला सांगतोय. मंडळी, अमृतसर या ठिकाणी हा जवान, हा सैनिक राहिला होता. त्याचं लग्नही झालेलं होतं आणि त्याची बायको त्याच्यासोबत होती आणि आई वडील मात्र गावाकडेच होते. मंडळी, जेव्हा जेव्हा तो सीमेवरती जायचा, जेव्हा जेव्हा त्याला ड्युटीवरती जावं लागायचं, तेव्हा घरी त्याची बायको एकटीच असायची. आणि आत्ता मात्र त्याला फोन आला, त्याला मिशनवरती जायचं होतं, त्याच्यावरच्या अधिकाऱ्यांचा फोन आला की 8 दिवसासाठी इकडे ड्युटीवरती यावं लागतंय. मंडळी, आता 8 दिवस बायको एकटीच घरी राहणार. तिला करमणुकीचं साधन म्हणजे फक्त मोबाईल असायचा. त्याच्यामुळं त्यांनी ठरवलं की त्या सैनिकाचे जे आई वडील आहेत तर त्यांनाही गावाकडून 8 दिवस इकडे आणायचं, म्हणजे बायकोला सोबतीला तिचे आई सासू सासरे होतील. मंडळी, तो जो जवान आहे त्यानं आपल्या आईवडिलांना गावाकडून इकडं अमृतसर या ठिकाणी बोलावून घेतलं. मंडळी, त्याची जी बायको होती ती सतत मोबाईलवरती वगैरे आपला विरंगुळा करायची, वेळ घालवायची आणि हे बघत असतानाच तिला काही स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ मोबाईलवरती दिसले आणि त्याच्यामध्ये अनेक भक्तांना आलेले स्वामी समर्थ महाराजांचे ते चमत्कार तिने बघितले आणि ती स्वामी भक्त झाली. मंडळी, कुठून तरी तिला स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती मिळाली आणि ती मूर्ती तिने घरामध्ये आणून ठेवली. मंडळी, आता जो हा सैनिक आहे, हा सैनिक ड्युटीवरती जाणार होता, सीमेवरती पहारा देण्यासाठी तो जाणार होता. त्याला त्याच्या वरिष्ठांचे फोन आलेले होते. मंडळी, आपली बायको घरी आता एकटीच राहणार म्हणून बायकोच्या सोबतीसाठी त्यानं गावाकडून आपल्या आईवडिलांना इकडं अमृतसर या ठिकाणी बोलावून घेतलं. मंडळी, 1-2 दिवसानंतर आता तो ड्युटीवरती जाणार होता, परंतु त्याच्या एक गोष्ट लक्षामध्ये आली की त्याची बायको काहीतरी कोपऱ्यामध्ये एका मूर्तीची पूजा करत बसलेली आहे. तो जो सैनिक आहे, तो जो जवान आहे, तो तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, काय ग, काय लावलंय तू हे वेड्यासारखं, कसली मूर्ती आहे ही स्वामी समर्थाची? ती मूर्ती मला अजिबात इथं चालणार नाही, ती पहिल्यांदा माझ्या नजरेसमोरून माझ्या घरामधून काढ, कुठेतरी विसर्जित करून टाक ती पाण्याच्या डोहामध्ये. मंडळी, ती बायको घाबरली, कारण किरकोळ गोष्ट होते ते मूर्तीची पूजा करणे, याच्यावरून त्या दोघांमध्ये काहीतरी कटकट झाली. शेवटी त्या बायकोनं ती मूर्ती उचलली आणि कुठेतरी घरामध्ये लपवून ठेवली. आता ह्या फौजीचा हा राग थोडासा शांत झाला. मंडळी, त्याच्या आईवडीलही गावाकडून आलेले होते आणि आता उद्या मात्र हा फौजी ड्युटीवरती जाणार होता. संध्याकाळ झालेली होती आणि त्यानं आपल्या बायकोला सांगितलं की तुला शक्य असेल तर सकाळ लवकर स्वयंपाक कर, नाहीतर मग मी बाहेर कुठेतरी जेवण करतो, आता मला उद्या सकाळ लवकर निघायचं आहे.
मंडळी, ती जी बायको आहे ती हो बोलली, परंतु स्वामी समर्थ महाराजांची ती जी मूर्ती होती ती मूर्ती मात्र तिनं एका तांदळाच्या डब्यामध्ये लपवून ठेवलेली. कारण आपल्या नवऱ्याला ही मूर्ती वगैरे काही घरामध्ये ठेवलेली, पूजा केलेली आवडत नाही, तो नास्तिक आहे, म्हणून तिनं घाबरून ती मूर्ती एका तांदळाच्या डब्यामध्ये पुरून ठेवलेली होती. मंडळी, संध्याकाळी ते झोपी गेले. संध्याकाळी ते झोपी गेले, परंतु रात्रीचं अचानक ती जी स्वामी समर्थ महाराजांची भक्त आहे, त्या सैनिकाची जी पत्नी आहे, तिला काहीतरी खडबडल्याचा आवाज आला. तिचं लक्ष त्या डब्याकडे गेलं, तेव्हा त्या डब्यामध्ये काहीतरी वाजल्याचा आवाज येत होता. तिला वाटलं असेल काहीतरी उंदीर वगैरे, म्हणून तिनं पाहून न पाहिल्यासारखं दुर्लक्ष केलं आणि परत झोपी गेली. मंडळी, परत काही वेळानंतर परत रात्रीचं अजून काहीतरी खडबडल्याचा आवाज आला. तिनं उठून बघितलं, त्या डब्याचं टोपण हळूच उघडलं आणि बघते तर काय आश्चर्य मंडळी, त्या ठिकाणी एक फार मोठा स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार घडलेला होता. तिनं ती जी मूर्ती आहे ती तांदळाच्या डब्यामध्ये तांदळामध्ये झाकून ठेवलेली मूर्ती होती आणि ती मूर्ती आपोआप त्या तांदळामधून बाहेर वरच्या बाजूला आलेली होती. मंडळी, फार मोठा स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार घडलेला आहे. अक्षरशः त्या ताईंच्या काळजाची धडधड वाढली की किती मोठा चमत्कार माझ्यासोबत स्वामी समर्थ माऊलींचा घडलेला आहे, परंतु आपल्या नवऱ्याला जर हे सांगितलं तर त्यांचा विश्वास बसणार नाही. जाऊ द्या म्हणून तिनं ती मूर्ती परत तांदळामध्ये उकरून तांदळामध्ये पुरून ठेवली, डब्याचं टोपण लावलं आणि परत झोपी गेली. खरं तर ती मनापासून मनापासून म्हणजे तिला अगदी हुंदके फुटत होते. तिच्या अंतर्मनामध्ये भिनलेली ती स्वामी समर्थ महाराजांची भक्ती आणि आज अक्षरशः त्या भक्तीचं तिला फळ मिळालेलं होतं की साक्षात स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य असा एक अनुभव तिला आलेला होता. मंडळी, तिला अंथरुणावर ते पडल्यानंतर तिच्या डोळ्यामधून अश्रू येत होते, पाण्याचे ओघळ तिच्या डोळ्यामधून येत होते आणि स्वामी समर्थ महाराजांना ती एवढंच म्हणत होती की स्वामी माऊली, मला जसं स्वामी भक्त, मी जशी स्वामी भक्त झाले तसंच माझ्याही पतीला, माझ्याही नवऱ्याला आपल्या भक्तीची ओढ लागावी आणि तेही आपल्या भक्तीमध्ये लीन व्हावे एवढीच इच्छा आहे. मंडळी, असं म्हणत असतानाच परत ते त्या डब्यामध्ये खळबळल्याचा काहीतरी आवाज आला आणि आत्ता मात्र तो जो आवाज आहे तो आवाज त्या सैनिकाच्या, त्या झोपलेल्या सैनिकाच्या कानावरती गेला आणि त्यानं सहज त्या डब्याकडे नजर टाकली आणि बघू लागला. नंतर एक दोन वेळा त्या खडबडण्याचा आवाज आला. तेव्हा तो जो सैनिक आहे तो आपल्या बायकोला म्हणाला, ए उठ उठ, बघ त्या डब्यामध्ये काय उंदीर वगैरे गेलेला आहे का तिकडे बाजूला, काय खडबडल्याचा आवाज येतोय.
सारखं डोक्याला काय नाही काय कटकट असते, बघ काय आहे त्या डब्यामध्ये. मंडळी, ती जी स्वामी समर्थ महाराजांची भक्त होती, त्या सैनिकाची जी पत्नी होती, तिनं डबा उघडला. हाही सैनिक बाजूला बसून बघत होता काय उंदीर वगैरे काय आहे का. तर काय आश्चर्य मंडळी, ती पुरलेली मूर्ती स्वामी समर्थ महाराजांची वरती आलेली होती. आणि आत्ता मात्र तो जो सैनिक आहे त्याला त्या मूर्तीमध्ये विलक्षण असं वेगळंच काहीतरी दृश्य दिसत होतं. ती मूर्ती वेगळीशी प्रकाश देत होती, ती सोनेरी आणि झळाळता तेजोमय एक प्रकाश, तो प्रकाश या सैनिकाच्या डोळ्यावरती येत होता. आणि ती मूर्ती काहीतरी अद्भुत आहे, काहीतरी विलक्षण त्या मूर्तीमध्ये आहे, काहीतरी जादू आहे, काहीतरी वेगळं सामर्थ्य त्याला त्याच्यामध्ये वाटलं. आणि अक्षरशः मंडळी, ती मूर्ती बघताच त्या सैनिकाच्या सुद्धा अंगावरती काठे उभे राहिले आणि त्यानं सांगितलं की अशी तांदळाच्या डब्यामध्ये का मूर्ती ठेवलीस तू? तेव्हा ती जी त्याची पत्नी आहे, अहो तुम्ही खवळता, तुम्हाला नाही चालत, म्हणून मी झाकून ठेवली मूर्ती. तेव्हा तो सैनिक बोलला की नाही, उद्यापासून तुला जशी हवी तशी ती पाटावरती मूर्ती ठेव आणि तुझी तू त्या मूर्तीची पूजा करत जा. मंडळी, असं सांगितलं आणि अक्षरशः ती जी पत्नी आहे त्या सैनिकाची, त्या पत्नीच्याही डोळ्यामध्ये आनंदाश्रू आले. तिनं ती मूर्ती बाहेर काढली, तो जो पाट आहे त्या पाटावरती ठेवली आणि अक्षरशः हा जो काही प्रकार आहे हा आपल्या नवऱ्याला सांगितला की अक्षरशः तांदळामध्ये पुरलेली जी मूर्ती कशी काय वरती येत होती. मंडळी, हा प्रसंग किंवा ही जी या सैनिकासोबतची स्टोरी आहे ती इथंच संपली नाही, तर इथून पुढं मात्र ही खरी स्टोरी सुरू झाली. आता मात्र तुम्ही फक्त लक्ष देऊन ऐका. मंडळी, उद्याच्याला हा जो सैनिक आहे हा सैनिक उठून सीमेवरती जाणार होता. मंडळी, दिवस उजाडला, परंतु रात्रीचंच ही जी पत्नी आहे, या सैनिकाची पत्नी आहे, हिच्या मनामध्ये विचार येत होता की ह्यांनी आता ड्युटीवरती आज तरी जायला नको, काहीतरी अघटित घडणार की काय असं तिला वाटत होतं. म्हणजे ग्रामीण भागामध्ये आपण त्याला उदास वाटणे असे म्हणतो, तिला उदास वाटत होतं. परंतु कसं बोलणार, कारण हे सांगितलेलं तिच्या नवऱ्याला अजिबात पटणार नव्हतं. कारण देशसेवा ही प्राणापेक्षा जवळची ते मानत होते. अगदी प्राण गेला तरी बेहत्तर, परंतु देशसेवेमध्ये कसरत करायची नाही. हे ध्येय हे प्रत्येक सैनिकाचं असतं, प्रत्येक जवानाचं असतं आणि ते मी आज जवळून अनुभवलेलं आहे. मंडळी, दिवस उजाडला. हा जो सैनिक आहे हा लवकर उठून आपल्या ड्युटीवरती गेला. गावाकडून त्यांचे आईवडील वगैरे आलेलेच होते. मंडळी, तो ड्युटीवरती गेला आणि सांगितलेलं होतं की एक आठवड्यानंतर मी परत येईन. मंडळी, 8 दिवस झाले. इकडे हे सगळेजण पाखरासारखी वाट बघत होते. त्या सैनिकाचे आई वडील, बायको सगळे वाट बघत होते, काळजीमध्ये होते. मंडळी, 10-12 दिवस निघून गेले, परंतु तो सैनिक काय परत आलेला नाही. खरं तर त्यांना कॉल वगैरे काही लागत नव्हता. मंडळी, एक 12-13 दिवसानंतर त्यांच्या घरी एक फोन आला. तो फोन आलेला होता एका हॉस्पिटलमधून, म्हणजे एका दवाखान्यामधून.
आता त्यांच्या मात्र काळजाची सगळ्यांच्या तगमग झाली की नेमकं घडलंय तरी काय. घाईघाईनं ते सगळेजण थोड्या वेळामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पोहोचले आणि बघताय तर काय, सगळ्यांच्या यांच्या पायाखालची जमीन सरकली. डोळ्यावरती एक वेगळंच दुःख पसरलं, एक काळजी, एक चिंता पसरली. अक्षरशः बघताय तर काय, समोर बेडवरती तो सैनिक, तो फौजी झोपलेला होता. सलाईन लावलेल्या होत्या, तोंडाला काहीतरी मास्क वगैरे लावल्यासारखं दिसत होतं. सगळ्यांचं अंतर्मन भरून आलं की नेमकं घडलंय तरी काय. मंडळी, तो जो सैनिक आहे त्याच्या जवळ जाऊन त्याच्या बायकोने बघितले, त्याच्या आईवडिलांनी बघितले, त्याचे ओठ असे हलत होते आणि मनातल्या मनामध्ये काहीतरी पुटपुटल्यासारखं ऐकू येत होतं, पुटपुटल्यासारखं जाणवत होतं. तो सैनिक बेडवरती पडून एकच गोष्ट बोलत होता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं त्याचं पुटपुटणं हे चाललेलं होतं. त्याचं स्वामी समर्थांचं नामस्मरण चाललेलं होतं. बघा मंडळी, स्वामी समर्थ महाराजांना नवे नवे देवाला न मानणारा एक नास्तिक सैनिक स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेत बेडवरती पडलेला होता. मंडळी, नंतर मात्र त्यानं सगळा काही प्रकार शुद्धीवरती आल्यानंतर सांगितला की त्याची जी टीम होती ते 12 लोकांची टीम होती आणि त्यांच्यावरती झालेला तो अतिरेकी भयंकर हल्ला आणि त्या हल्ल्यामध्ये आपले 11 जवान त्या ठिकाणी मरण पावले, शहीद झाले. परंतु हा एकमेव जो सैनिक आहे, हा एकटाच सैनिक त्या 12 पैकी वाचला आणि 11 जे सैनिक आहेत तर त्या ठिकाणी शहीद झाले. आणि त्यानंही असंही सांगितलं की अगोदरच्या दिवशी माझ्या स्वप्नामध्ये साक्षात स्वामी समर्थ माऊली आलेले होते आणि म्हणाले, स्वप्नामध्ये येऊन स्वामी समर्थ महाराजांनी दृष्टांत दिला की अरे आता तर आमची तुला गरज आहे, खरी गरज आता आहे आमची तुला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्यावेळी सुद्धा त्या रात्री स्वामी समर्थ महाराजांनी स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत दिलेला होता की हम गया नहीं हम जिंदा है, अरे आता तर आमची तुला खास गरज आहे, असं स्वप्न स्वामी समर्थ महाराजांचं त्याला पडलेलं होतं. आणि अक्षरशः मंडळी, दुसरा दिवस उजाडल्यानंतर त्याच्यावरती सीमेवरती अशा प्रकारची हे घटना घडलेली होती. 12 जे सैनिक आहेत त्यांच्यापैकी हा एकटाच वाचलेला होता. 11 सैनिकांना त्या ठिकाणी वीरमरण आलेलं होतं आणि हा एकटाच सैनिक मात्र त्या भ्याड हल्ल्यामधून वाचलेला होता. मंडळी, पुढे ते जो सैनिक आहे तो हॉस्पिटलमधून त्यांना डिस्चार्ज वगैरे काही भेटला, त्यांची प्रकृती वगैरे पुढे सुधारली. मंडळी, पुढे अजून 1 वर्ष 2 वर्षे निघून गेली, परंतु मंडळी हा जो सैनिक आहे याच्या लग्नाला 21 वर्ष झालेली होती आणि 21 वर्ष झाल्यानंतरही त्यांना मूलबाळ अजिबात नव्हतं. नंतर मात्र आता मंडळी हे सगळेजण दोघेही नवरा बायको आणि त्यांचे आईवडील वगैरे सगळेजण सगळं कुटुंब स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये आलेलं होतं. आणि एका केंद्रामध्ये गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी सांगण्यात आलं की स्वामी समर्थ महाराजांचं जे काही गुरुचरित्र आहे तर त्या गुरुचरित्राचे तुम्ही पारायण करा. आणि काय आश्चर्य मंडळी, त्यांनी पारायणाला सुरुवात केली आणि अक्षरशः 7 दिवसामध्ये त्यांना नंतर समजलं की ते जे सैनिकाची पत्नी आहे ती प्रेग्नेंट आहे आणि अक्षरशः स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना मुलंही दिलं असं म्हणायला हरकत नाही.
तर बघा मंडळी, आजही अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांचे करोडो भक्त आहेत. अनेक भक्तांना स्वामी समर्थ माऊलींचे चमत्कार अनुभवायला भेटत आहेत. नव्हे नव्हे अनेक भक्तांना तर स्वामी समर्थ महाराजांनी प्रत्यक्ष सदेह रूपाने दर्शन दिलेलं आहे. तर धन्यवाद मंडळी, ही जी आजची स्टोरी आहे ही तुम्हाला कशी वाटली आणि नक्की तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.